मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या लेटेस्ट एपिसोडमध्ये पुढे आपण असं पाहणार आहोत की काव्याने पार्थसाठी कॉफी ऑर्डर केलेली असते आणि ती पार्थला कॉफी घ्यायला सांगते, पण पार्थ मात्र काव्याची कॉफी न घेता पार्थ जी कॉफी रम्यानं बनवलेली असते ती कॉफी घेतो आणि रम्याला म्हणतो, रम्या तुला माहीत आहे का मला ही कॉफी का आवडते? त्यावर रम्या विचारते, का आवडते पार्थ? त्यावर पार्थ म्हणतो, कारण ह्या कॉफीची चव कधीही बदलत नाही. तू माझ्यासाठी मला आवडेल तशी कॉफी बनवतेस, थोडीही चव न बदलता. वर्षानुवर्ष मी हीच कॉफी पितो आणि ह्याची चव थोडीही बदललेली नसते. कसं गं तुला हे जमतं? कारण मला उगाच झालेले बदल आवडत नाही.
रम्या
रम्या म्हणते, ते रम्याचं सिक्रेट आहे, पण तुला आवडली ना मग झालं तर. त्यानंतर मग ते काव्या ते बघून तिला फार राग येतो आणि काव्या तिथनं निघून जाते.
त्यानंतर
तर रम्या स्वतःच्याच मनाशी असं म्हणत असते, हे तरी खरं होतं का हेही स्वप्नच होतं? कारण पार्थने त्याला काव्याने आणलेली कॉफी न पिता मी आणलेली कॉफी पिली आहे. बहुतेक मी बघितलेलं स्वप्न खरं होणार आहे की काय, असं ती स्वतःशीच म्हणत असते. त्यानंतर पार्थ तिथनं उठतो आणि रम्याला म्हणतो, रम्या तुझं आवरून झाल्यास तू ही गाडीकडे ये, आणि असं बोलून पार्थ तिथनं निघून जातो. त्यानंतर रम्या पटापट आपली कॉफी संपवून तीही पार्थसोबत ऑफिसला जायला निघते आणि इकडे काव्याला मात्र फारच राग आलेला असतो, कारण त्याने काव्याची कॉफी न घेता रम्याची कॉफी घेतलेली असते. त्यामुळे ती आपल्या रूममध्ये जाऊन बेडवरचं सर्व सामान आणि पिलो फेकून देत असते आणि त्याच्या कोटला असं बोलत असते, चाललंय या आर्किटेक्ट बोक्याचं, मी सकाळपासनं यांच्या मागे मागे करतीये आणि हे मात्र माझ्याकडे वळूनही बघत नाहीयेत आणि आत्ता तर त्यांनी हद्दच केलेली आहे, माझी कॉफी न घेता रम्याची कॉफी घेतली. नेमकं ह्यांना काय झालं आहे असं एवढं मुद्दाम गुरगुरत आहे हा आर्किटेक्ट बोक्का. आणि काय एवढं काय त्यामध्ये, त्या रम्याने केलेल्या कॉफीला काय सोनं लागलेलं आहे की काय?
काय
तर म्हणे चव बदलत नाही आणि घरीच बनवलेली कॉफी आवडते. हे सर्व त्यांनी मुद्दाम केलेलं आहे. नेमका त्यांचा प्रॉब्लेम काय आहे?
त्यानंतर
त्यानंतर ती स्वतःशीच म्हणते, काव्या बिलकुलही चिडायचं नाही आहे असं ठरवलेलं आहे, मग आता असं चिडून कसं चालेल? शांत हो काव्या, बिलकुलही चिडू नकोस, असं चिडून आपल्याला जमणार नाही. ती असं स्वतःलाच समजावत असते आणि ती त्यांनी तिला सांगितलेलं असतं पार्थने, ज्यावेळेस तुला राग येईल त्यावेळेस तू कधीही उलटे अंक मोजायला सुरू कर. त्यामुळे ती 10, 9, 8, 7 असं म्हणत असते आणि तेवढ्यातच तिला ते म्हणत असताना पार्थने सांगितलेली ही गोष्ट आठवते.
त्यानंतर
तर तिचा राग शांत होतो आणि ती म्हणते, नाही नाही, मला वेळीच काहीतरी करायला हवं, नाहीतर माझंच गिल्ट मला खात राहील.
माझंच वागणं मला आतून खात राहील. माझं भलेही पार्थवर प्रेम नाही आहे, पण मी त्यांना असं कुठं जगताना पाहू शकत नाही.
एखाद्याने हर्ट केल्यावर कसं वाटतं हे मी फार जवळून अनुभवलं आहे आणि मला ते पार्थच्या बाबतीमध्ये होऊ द्यायचं नाही आहे. असं बोलून ती त्यांचं ब्लेझर उचलून त्या ब्लेझरशीच बोलत असते आणि त्याला म्हणते,
तसे फार चांगले आहेत ते, he is a good man आणि हुशारही. भारतातल्या टॉप 30 आर्किटेक्टपैकी एक.
आर्किटेक्ट
बोका. पण सध्या हा आर्किटेक्ट बोका फार भाव खात आहे. खाऊ देत, पण सध्या याला जेवढ्या फुटेज खायच्या आहेत तेवढ्या खाऊ देत. आतापर्यंत पार्थ देशमुख माझ्या मागे पुढे करत होते, पण त्यांनी कधीही गिवअप केलं नाही. आता मीही तसंच गिवअप करणार नाही आणि त्यांचा राग मी घालवूनच दाखवेन. आता आज रात्री मी असं काहीतरी करेन की त्याने पार्थ देशमुखांचा राग असा लगेच निघून जाईल. आणि इकडे नंदिनी ऑफिसला जायला निघालेली असते. तेवढ्यातच तिथे मालिनी काकू येतात आणि त्या काकू तिला विचारतात, अगं तू घाईत आहेस का? मला तुला जरा बोलायचं होतं, मला विचारायचं होतं. अगं आज काय झालं, सकाळी मी जरा पोथी वाचायला बसले आणि मला जरा उशीरच झाला, त्यामुळे मी स्वयंपाकघरात येऊ शकले नाही. आणि आत्ता मी येऊन बघते तर काय, तिथे दोन दोन नाश्ते केलेले होते, म्हणजे इकडे उपमाही केलेला आहे आणि ऑमलेटही बनवलेलं होतं. त्यावर मग नंदिनी म्हणते, हो मी आजच्या दिवशी नॉनव्हेज खात नाही. त्यावर मग काकू म्हणतात, ठीक आहे, पण मग नॉनव्हेज म्हणजेच ऑमलेट कोणी केलं आणि कोणी खाल्लं? त्यावर मग लगेचच तिथे जीवा येतो आणि नंदिनी त्या प्रश्नांचं काकूच्या काही उत्तर देत नाही. आणि मग काकू म्हणतात,
तू आज वेळेवर येणार आहेस का? त्यावर नंदिनी म्हणते, हो आज मी वेळेतच येईल, पण का काय झालं, आज काही खास आहे का? त्यावर मग काकू म्हणतात, नाही खास असं काही नाही, पण आज विक्रम टूरवरनं येणार आहे, तर तो त्यानं विचारलं की आज सगळे घरीच आहेत ना, म्हणजे आपण रात्री सर्वजण सोबत जेवू आणि गप्पाही मारू. त्यावर मग नंदिनी म्हणते, हो हो मी आज वेळेतच येईल. नंदिनी म्हणते, बरं ठीक आहे, आता मी निघू का? त्यावर काकू म्हणतात, हो हो जा, तुला आधीच लेट झालेला आहे. पण काकू म्हणतात, तू कशी जात आहेस? लगेचच जीवा म्हणतो, मी आहे नाही, मी असताना तू कशाला नंदिनीची काळजी करतेस, मी सोडेन तिला. त्यावर नंदिनी म्हणते, हो पण जर तुम्ही नसतान तर? त्यावर मग काकू म्हणतात, काय म्हणतेस नंदिनी तू असं? त्यावर मग नंदिनी म्हणते, नाही तसं नाही आई, पण म्हणजे ह्यांची जिम असते ना सकाळी आणि त्यानंतर त्यांची जिमवरनं आलेली आंघोळ असते, त्यामुळे मी आपलं सहजच म्हटलं. त्यावर मग जीवा म्हणतो, नाही माझी जिम मी तिकडेच जॉईन केलेली आहे, आता मी ती जिम सोडून तुमची आनंद निवासच्या जवळची जिम जॉईन केली आहे, त्यामुळे आता काहीच टेन्शन नाही, मी तुम्हाला रोजच तिकडे सोडत जाईल जाताना. त्यावर मग काकू म्हणतात, आज काय फारच छान मूड दिसत आहे जीवाचा.
काय आज काय तुला काही सरप्राईज वगैरे भेटलेलं आहे की काय, नंदिनीने सरप्राईज दिलं आहे की काय? त्यावर जीवा म्हणतो सरप्राईज तर दिलेलं आहे, खूप वेगळं आणि खूप मोठं. त्यावर काकू म्हणतात काय आहे सरप्राईज, मलाही सांगा. नंदिनी म्हणते बरं मी निघू का, मला लेट होत आहे. आणि असं म्हणून नंदिनी तिथनं निघून जाते. त्यानंतर पार्थ इकडे ऑफिसमधल्या स्टाफला सांगत असतो लंचनंतर लगेचच मीटिंग आहे आणि आज ती डील फायनल करायचीच आहे, त्यासाठी लागणाऱ्या सर्व फाईल्स रेडी करा असं तो स्टाफला सांगतो. आणि तेवढ्यातच तिथे रम्या येते आणि रम्या म्हणते हे बघ पार्थ, आपल्या त्या नागपूरच्या क्लायंटची टेंटेटिव्ह कमर्शियल पार्सल पाठवून त्यांची फाईल मी रेडी केली आहे, तू एकदा बघून घेशील. त्यावर लगेचच तिथे येतो आणि म्हणतो हे घ्या तुमचं पार्सल आणि ह्या तुमच्या 10 रिकाम्या फाईल. त्यावर रम्या म्हणते ते फूड जरा सर्व करता का? मग ते फूड पिऊन सर्व करून आणतो आणि रम्या म्हणते हे घे पार्थ, तुझ्यासाठी स्पेशल तुझं आवडतं फूड सॅलड. त्यावर मग पार्थ तिला चिडून म्हणतो तुला समजत नाही का, मला ते आवडत नाही, तुला कोणी सांगितलं हे ऑर्डर करायचं? तो फारच चिडलेला असतो आणि त्या पिऊनलाही म्हणतो ह्या अशा रिकाम्या 10-10 फायली इथे काही फाडायला आणलेल्या आहेत की काय, इथे आपण ऑफिसची कामे करतो.
कारण
त्याला आठवतं तो काव्याला म्हणालेला असतो येताना मी चांगल्या 101 रिकाम्या फाईल घेऊन येतो, मग त्या तुम्ही फाडत बसा दिवसभर रागामध्ये. त्यामुळे त्याला ते सर्व आठवलेलं असतं आणि तो हेही ती म्हणालेली असते मला फूड सॅलडमध्ये इलायचीची पूड खूप आवडते. त्यामुळे त्याचा राग ते आठवल्यामुळे राग अनावर होतो आणि तो बिचाऱ्या रम्यावर फारच चिडतो. त्यानंतर त्याचा राग शांत झाल्यानंतर पार्थ तिला म्हणतो रम्या सॉरी, मी तुझ्यावर उगाचच चिडलो, पण खरंच मला कळत नाही मी असं कसं वागलो. त्यानंतर रम्या म्हणते it's okay Parth, पण तुला नेमकं काय झालं आहे, तुझं काही भांडण झालेलं आहे का काव्यासोबत? म्हणजे असं वाटून घेऊ नकोस की मी तुझ्या पर्सनल मॅटर विचारत आहे, पण मला तुझ्याबद्दल कन्सर्न वाटलं म्हणून मी विचारलं.
त्यावर
पार्थ म्हणतो नाही असं काही नाही आहे, मी त्या पिऊनची माफी मागून येतो कारण मी उगाचच त्यांच्यावर चिडलो, त्याचा राग मी त्यांच्यावर काढला असं म्हणून तो तिकडे ऑफिसच्या बाहेर त्याची माफी मागायला जातो. आणि इकडे लगेचच रम्या तिच्या आईला कॉल करून झालेला सर्व प्रकार सांगत असते. ती म्हणते आई आज पार्थ माझ्यावर फार चिडला. त्यावर तिकडनं काकू त्या आत्या म्हणतात अगं तो आता तुझ्यावर बॉसिंगही करायला लागलेला आहे की काय?
त्यावर रम्या म्हणते अगं आई किती विचारशील, जरा एक मिनिट, पण तो का ओरडला आणि कशासाठी ओरडला हे असं काहीतरी विचार. त्यावर मग आत्या म्हणतात अगं मग सांग ना तो का ओरडला?
हे बघ त्याचं काहीतरी बिनसलेलं आहे, कारण सकाळीही त्याने काव्याने आणलेली कॉफी न पिता जी कॉफी मी बनवली होती ती कॉफी पिली आणि आत्ताही त्या काव्याच्याच टेन्शनमुळे तो माझ्यावर आणि त्या पिऊनवरही ओरडला, कारण याआधी मी त्याला असं स्टाफवर ओरडताना कधीच पाहिलेलं नाही आहे आणि सिनियर सिटीजनवर तो कधीच ओरडत नाही. त्याचा असा राग मी याआधी कधीच पाहिलेला नव्हता. ज्या अर्थी तो एवढा ओरडला आणि एवढा चिडला त्या अर्थी नक्कीच काहीतरी मोठं झालेलं आहे. पण आता नेमकं काय झालंय हे तुला माहीत करून घ्यायचं आहे.
प्लीज.
तू माझ्यासाठी एक करशील का? तू त्या काव्याला विचार की नेमकं काय झालं आहे. त्यावर आत्या म्हणतात नाही गं बाई, मी काही त्या पोरीला बोलायला जाणार नाही. त्यावर रम्या म्हणते प्लीज प्लीज I, माझ्यासाठी कर ना एवढं, तू माहीत कर की त्यांच्यात नेमकं काय झालं आहे. त्यावर आत्या म्हणतात ठीक आहे. आणि इकडे पायऱ्यांवर बसून काकांकडनं चिठ्ठ्या बनवून घेत असतो.
जीवा
त्यावर मग काका म्हणतात अरे जीवा, तू हे मला पायऱ्यांवर बसून काय चोर पोलीस खेळायला लावत आहेस, I don't like this. त्यावर मग जीवा म्हणतो अरे काका, आपला प्लॅन झाला आहे की नाही नंदिनीला इम्प्रेस करायचा आणि तिला सरप्राईज द्यायचा. त्यावर मग काका म्हणतात अरे पण प्लॅन नेमका काय आहे ते तरी सांग.
त्यावर
जीवा म्हणतो आपण नंदिनीला 3 चिठ्ठ्या देणार आहोत, जसं की पहिली चिठ्ठी वाचून ती दुसऱ्या चिठ्ठीपर्यंत पोहोचेन आणि दुसरी चिठ्ठी वाचून ती तिसऱ्या चिठ्ठीपर्यंत पोहोचेन आणि तिसरी चिठ्ठी वाचून मात्र ती डायरेक्ट सरप्राईजपर्यंत पोहोचेन. अशा प्रकारे मी तिला सरप्राईज देणार आहे.
काका
काका म्हणतात आता हेही तीनच करायचं का? एक चिठ्ठी सापडल्यानंतर दुसऱ्या चिठ्ठीपर्यंतही तीनच पोहोचायचं का? तुला माहीत आहे ना तिचा मूड कसा आहे. त्यावर जीवा म्हणतो अरे नेहमी काय तू निगेटिव्ह बोलत असतो, कधीतरी पॉझिटिव्ह बोल काका. त्यावर काका म्हणतात ठीक आहे. आणि मग तो जीवा म्हणतो आता नंदिनी तिथनं वापस आली की नाही तू मला सांग, मग मी पहिली चिठ्ठी इथे देवघराजवळ ठेवतो आणि दुसरी पायऱ्यांवर ठेवतो, ती दारावर चिटकवतो, म्हणजे अशा प्रकारे ती सरप्राईजपर्यंत लवकर पोहोचेल.
दुसरी चिठ्ठी मित्रांनो,
आपण पुढच्या भागामध्ये असं पाहणार आहोत की इकडे आत्या काव्याला बोलण्यासाठी जातात आणि काव्याला त्या विचारत असतात. त्यावेळेस काव्या म्हणते ते आमच्या नवरा बायकोतलं आहे, त्यामुळे तुम्हाला यात काहीच पडण्याची गरज नाही आहे आणि मी ते तुम्हाला का सांगू. त्यानंतर मग काकू म्हणतात ठीक आहे बाई, तू असेच आयुष्यभर टोमणे मारत बस. आणि तसं म्हणून त्या निघत असतात. तेवढ्यातच त्यांचा धक्का तिथे असलेल्या फाईलला आणि त्या डिवोर्स पेपरच्या इन्व्हलपला लागतो आणि त्यातनं ते खाली पडतात व ते डिवोर्स पेपर थोडेसे बाहेर येतात व ते काकूंना दिसतात. काकू उचलून बघत असतात त्यामध्ये काय आहे.
आणि
इकडे नंदिनी ही ऑफिसवरनं घरी आलेली असते आणि ती देवघराजवळची चिठ्ठी घेते तर त्यामध्ये लिहिलेलं असतं हे ओळखून दाखव बरं, जिन्यापाशी मिळतील तुला तुझी उत्तरं, असं त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं.
मत आहे. तर मित्रांनो,
lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन व लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.